दुसरे बाजीराव पेशवे यांच्या काळात दलित समाजातील माणसांना गाढवा इतकी किंमत देखील नव्हती.
आज ज्या विद्यार्थिनींचा इथं सन्मान होणार आहे त्यांना मी हेच सांगेन की पुढं तुमचं ध्येय ठरवा.
समाजामध्ये क्रांती करण्याचं काम मुक्ताईने केलं, तर तिच्या विचाराला आज लोकांच्या मध्ये पोहोचवून समाजामध्ये आजच्या युगामध्ये क्रांती करणारे संयोजकांच्या बद्दल, त्यांच्या स्वागताबद्दल आपण सर्वांनी तीन टाळ्या वाजवून त्यांच्या कार्याला प्रोत्साहन देऊया.
मुक्ता साळवींनी तेच सांगितलं की कर्मकांड, अंधश्रद्धा, व्यसनाधीनतेपासून दूर राहा.
ते आपल्याला इतिहास सांगतायत, अंगावर शहारा आणणारे हे दृश्य. अठरा पगड.
आधुनिक क्रांतीवीर यांची बंधुकन्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या शाळेत शिक्षण घेणारी भारतातील पहिली आद्य विद्यार्थिनी कुमारी मुक्ता साळवे. पाच जानेवारी हा त्यांचा जन्मदिन. या ऐतिहासिक दिनाचे औचित्य साधून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सामाजिक व सांस्कृतिक समिती, मातंग समाज, मल्हार गुरुवार पेठ, सातारा यांच्या वतीने आदर्श युवती आदर्श महिला गौरव पुरस्कार समारंभाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या समारंभात समाजात उल्लेखनीय उत्तुंग कार्य करणाऱ्या महिला व युवतींचा ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक प्राध्यापक शरद गायकवाड आणि सातारा जिल्ह्याच्या अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी विधितज्ञ ॲडव्होकेट सुचित्रा घोगरे काटकर, सामाजिक कार्यकर्ते सादिकभाई शेख यांच्यासह नवनिर्वाचित नगरसेवक व नगरसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची खास आकर्षण ठरली बालचमूची शिस्तबद्ध पथक, रणमैदानी खेळांचे लाठीकाठी, दामपट्टा यांचे थरारक प्रात्यक्षिक सादर करत उपस्थितांच्या अंगावर शहारे आणले आणि उपस्थितांची मने जिंकून घेतली. सामाजिक समतेचा, महिलांच्या सशक्तीकरणाचा आणि प्रेरणादायी कार्याचा हा गौरव सोहळा साताऱ्याच्या सामाजिक इतिहासात एक प्रेरणादायी ठसा उमटवून गेला.
अण्णाभाऊ साठे समितीच्या नावानं समाजामध्ये पुन्हा एकदा मुक्ताईचे विचार पेरण्याचं काम करत आहे. मुक्ताचे विचार पेरण्याचे त्यांच्यामध्ये आज जे निर्माण झालेलं, त्यांच्यामध्ये आलेलं प्रोत्साहन किंवा त्यांच्यामध्ये आलेले विचार याची जाणीव त्यांच्यामध्ये होण्याचं कारण सुद्धा आपण समजलं पाहिजे. ज्या वेळेस मुक्तानं तो निबंध लिहून संपूर्ण जगामधील असणाऱ्या जाणकार लोकांना, ज्ञानी लोकांना भारत देशामध्ये असणाऱ्या एका विशिष्ट समाजातील लोकांच्यावर माणसापेक्षा, जनावरांच्या पेक्षा वाईट वागणूक दिली जाते याची जाणीव करून दिली.
समाजामध्ये लढण्याची प्रेरणा निर्माण केली. त्या मुक्ताच्या नावानं आज कार्यक्रम घेऊन समाजामध्ये आता असणाऱ्या जातीभेदाची दरी तोडण्याचे आणि समाजा समाजामध्ये असलेलं ते निर्माण करण्याचं षडयंत्र तोडण्याचं आज काम केलेलं आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कागज कलम उसके हाथों से छीन कर उसको जंजीरों में जकड़ना चाहता था. वीर लहूजी वस्ताद की वो खून की वारिस थी. कलम कागज से तमाम जंजीरों को तोड़कर समाज के सामने दलितों के अंदर एक क्रांति करने का काम उसने किया था. समाज के अंदर क्रांति करने का काम उसने किया था.
ना भीती होती पेशवाईची ना धर्माच्या त्या जाचाची, ना भीती होती पेशवाईची ना धर्माच्या त्या जाचाची. मुक्ता लेक होती जिद्दी लहुजी वस्तादांच्या रक्ताची, लहुजी वस्तादांच्या रक्ताची. हो, मुक्ता साळवे लहुजी वस्तादांच्या तलवारीचं शब्दरूपी पात्र. चौदा वर्षाची लहानशी चिमुरडी जिने पेनाने फक्त कागदच काळा केला नाही तर त्यावेळेसच्या समाजाच्या डोळ्यावरची अज्ञानाची पट्टी ओढून काढली. जेव्हा त्या पेशवाईच्या अन्यायाचं वर्णन करत होत्या त्यावेळी गळ्यात मडके आणि पाठीला झाडू बांधून चालणाऱ्या आपल्या पूर्वजांच्या वेदनांना वाचा फोडत होत्या. त्यांनी थेट ईश्वराला जाब विचारला की हे भगवंता, तुझ्याकडून आलेला कोणता धर्म तो आम्हाला सांग. पण त्या धर्माचा अनुभव फक्त एकाने करावा आणि बाकीच्यांनी मेंढरासारखं त्याच्या मागे मागे जावं असा धर्म या पृथ्वीवरून नष्ट करून टाक. आणि अशा धर्माचा अभिमान वाटावा असा आमच्या मनातही येऊ नये. मुक्ता साळवे या केवळ विद्यार्थिनी नव्हत्या तर आपल्या समाजातील वेदनांना वाचा फोडणारा पहिला आवाज होता. अठराशे पंचावन्न मध्ये त्यांनी लिहिलेला निबंध हे केवळ कागदावरचे शब्द नसून तो अन्यायाविरुद्धचा पहिला हुंकार होता.
मुक्ता साळवींनी तेच सांगितलं की कर्मकांड, अंधश्रद्धा, व्यसनाधीनतेपासून दूर राहा, माणसाशी माणसासारखं वागा, माणसाशी माणसासारखं जगा. आणि म्हणून मुक्ता साळवींनी त्या काळात तो निबंध लिहिला. तिनं असं सांगितलंय, आम्ही दिवसा रस्त्यानं चालायची परवानगी नव्हती. तरुणांनो ऐका बारकाईनं आणि सगळ्यांनीच. दिवसा नाही, सकाळी सूर्य उगवतो पूर्वेला, मावळतो पश्चिमेला. सकाळी जर नऊ दहा वाजता आपण चाललो तर सूर्य उगवल्यावर आपली सावली दुसऱ्या बाजूला पडते. संध्याकाळी सूर्य अस्ताला गेलो आणि दलित चालला तर त्याची सावली दुसऱ्या बाजूला पडते. त्या सावलीतून जर एखादा सवर्ण पाठीमागून चालत आला तर त्या दलिताच्या सावलीचा आम्हाला उच्चभ्रूंना विटाळ होईल आणि आम्ही बाटू, आम्हाला घरी जाऊन पुन्हा अंग आंघोळ करावी लागेल. दलिताच्या सावलीचा म्हणजे आपल्या पूर्वजांच्या सावलीचा विटाळ मानला जात होता.
नऊ महिने नऊ दिवसाची गरोदर एखादी दलित स्त्री असेल तर तिच्यावर औषध उपचार केला जात नव्हता, स्पर्श डॉक्टर करत नव्हते, गोळ्या औषधं लांबून फेकली जायची. अशा काळात मुक्ता साळवेनं निबंधात लिहिलेला आहे. पाच मार्च मुक्ताचा आपण जयंती करतोय. ती म्हणते आमच्या माता भगिनींना बाळंत रोग होतो आणि बाळंत रोगात कित्येक माता भगिनी मरून जातात. अरे एखाद्या गाढवाला दगड मारला तर गाढवाचा मालक तुमच्या अंगावर येतो जाब विचारायला, आम्हाला आम आमच्यावर अन्याय अत्याचार झाल्यावर तुम्हाला जाब कोण विचारणार? मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, एक शब्द मुक्ता सांगते, बाळंत रोग होतो. बाळंतपण हे दुसरं पुनर्जन्म असतं. एक तर बाळ तरी होतं, नाहीतर अंत तरी होतो, आईचा किंवा बाळाचा. म्हणून बाळ अधिक अंत बरोबर बाळंत असा शब्द तयार झालेला आहे. ते मृत्यूतून, मृत्यूच्या जबड्यातून ती आई बाहेर पडते किंवा त्या नव्या बाळाला जन्म देते. अशा काळात ज्या वेदना सहन कराव्या लागतात त्या आमच्या माता भगिनींना कराव्या लागतात. त्यातून एखादा दलित दिवसा जर रस्त्यानं चालला शनिवार वाड्या पुढून, आता मी पुण्याला गेलो की मुद्दाम फोर व्हीलरमधनं खाली उतरून रस्त्यानं चालत जातो आणि पूर्वजांचा इतिहास आठवतो. दिवसा रस्त्यानं शनिवार वाड्या पुढून चाललं तर पेशवे उच्चभ्रू लोक मुंडकं छाटत होते तलवारीनं, आणि लहान मुलं जसं टायर खेळतात तसा दलिताच्या शिराचा चेंडू आणि तलवारीचा दांडू करून शनिवार वाड्यावर खेळला जात होता. एवढी अस्पृश्यतेचे दाहक अनुभव पेशवाईत आपल्याला येत होते. हे मुक्ता साळवेनं लिहिलेलं आहे. आणि म्हणून त्या मुक्ता साळवेच्या कुटुंबातले सत्यशोधक लहुजी वस्ताद साळवे त्यांनी तलवारबाजी, भालाफेक, दानपट्टा, विटाफेक हे सर्व शिक्षण पर्वतीच्या पायथ्याला सगळ्यांना घेऊन आपल्याला दिलेलं आहे. आणि म्हणून ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंची जी चळवळ यशस्वी झाली त्याच्या मुळाशी कोण आहे, तर त्याच्या मुळाशी आहेत सत्यशोधक लहुजी वस्ताद साळवे आणि त्यांची पुतणी, भावाची मुलगी, तिचं नाव आहे मुक्ता साळवे. तिनं मांगांच्या दुःखाचा निबंध लिहिला नाही, दलितांच्या दुःखाचा म्हणून निबंध लिहिला नाही, तिनं मांग आणि महार यांच्या दुःखाचा निबंध लिहिलेला आहे. मेजर कॅन्डी ते सांगतायत की तुम्ही चांगला निबंध लिहिला, मुक्ताचा आजचा निबंध इंग्लंडच्या लायब्ररीत आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी सांगतो, हा शरद गायकवाड लहानपणी, आता आमच्या निरंजन प्राध्यापकांनी सांगितलं की मी भीक मागत होतो, हलगी वाजवत होतो. इथं बडेकर बसलेत, विजय बडेकर, आणि इथं आमचे सगळे बांधव आहेत, ह्या सगळ्यांना माहिती आहे, गणेश भिसेंना, कांबळेंना माहिती आहे.
दारोदार फिरून भीक मागत होता, हलगी वाजवत होतं, ढमडांग टपडांग ढमडांग टेपडांग, डोळ्यात काजळ होतं, कपाळाला मळवट होता. पण हा सारा बदल झाला तो फुले शाहू आंबेडकर आणि भारतीय संविधान, अण्णाभाऊ साठे यांची वाणी आणि लेखणी, पोतराजाचा प्राध्यापक, प्राध्यापकाचा डॉक्टर, डॉक्टरचा आता प्राचार्य होईल, नऊ डिग्र्या घेऊन नऊ देशांच्यात जाऊन आलो. या सगळ्याच्या मुळाशी कुठली क्रांती आहे तर भारतीय संविधानाची क्रांती आहे, फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे, अण्णाभाऊ साठेंची वाणी आणि लेखणी आहे. आणि म्हणून मुक्ता साळवेचा निबंध ज्या लायब्ररीत आहे तो इंग्लंडमध्ये आहे. सत्यशोधक हरी नरके हे संशोधक, त्यांना मी म्हणालो होतो की तुम्ही इंग्लंडला गेला तर तो निबंध तेवढा त्याची फोटोकॉपी काढून इकडे भारतात आणा, आपण तो पुन्हा एकदा नव्यानं छापूया. तो तो मिळाला. आणि तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, नऊ देशांच्या मध्ये जाऊन आलो. हा मोठेपणा नव्हे. मुक्ता साळवेनी, सत्यशोधक लहुजी साळवेनी फुले आंबेडकरांनी काम केलं नसतं, अण्णाभाऊंची फकीरं वाचली नसती तर मी सुद्धा घडू शकलो नसतो. आपण कर्मकांडातून, व्यसनातून, दारूतून, अंधश्रद्धेतून बाहेर पडायला पाहिजे. आणि फुल्यांनी जे सांगितलं ते मुक्त्यांनी ऐकलं. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. आपण शिकायला पाहिजे. आणि म्हणून उद्याच्या चौदा एप्रिलला दोन हजार सव्वीसला बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनी बाबासाहेब आंबेडकरांच्या इंग्लंडच्या घरात उद्या मी सगळ्यांच्या आशीर्वादानं चौदा एप्रिल दोन हजार सव्वीसला इंग्लंडच्या घरात असंच भाषण करणार आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी राहू द्या. मुक्ता साळवे यांच्या जयंतीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मॅडमना बोलायचं आहे. मुक्ता साळवेवर स्वतंत्र ग्रंथ आहे माझा.
भारत देशातील पहिली आद्य विद्यार्थिनी क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या सुकन्या कुमारी मुक्ता साळवे यांची जयंती आणि या जयंती अनुषंगाने व्यासपीठावर उपस्थित या कार्यक्रमाचे संयोजक माझ्या ऑफिसमध्ये आले तोपर्यंत मला कुमारी मुक्ताई साळवे यांचं नाव माहिती नव्हतं. तेवढा मोठा व्यासंग नसेल वाचनाचा, कारण बारावीनंतर फील्ड आमचं मेडिकल साईड असल्यामुळे फार काही साहित्य किंवा या चळवळींविषयी वाचता नाही आलं. पण इथं आल्यानंतर आदरणीय शरद गायकवाड सरांचं या ठिकाणी शब्दविचार ऐकल्यानंतर अगदी पाच ते सात मिनिटात ही जी काही सर्व परिस्थिती होती ती उलगडली.
मी नेहमी ही गोष्ट मानते की आपण कोणत्या आईवडिलांच्या पोटी जन्माला येणं हे आपल्या हातात नसतं, पण आपण कसं मरायचं हे आपल्या हातात असतं. संघर्ष प्रत्येकाला असतो, थोडा कमी थोडा जास्त असतो. प्राध्यापक शरद गायकवाडजींचा संघर्ष फार मोठा होता. म्हणजे कपाळी लावलेलं जे मळवट होतं त्याच्या ठिकाणी आज मानाचा तुरा असलेला फेटा बांधून तुम्ही उभे आहात. परदेशांच्या वाऱ्या करता आपण लोकांच्या विचार जागृतीसाठी, संवेदनांची जाणीव जागृती करून देण्यासाठी तुम्हाला बोलवलं जातं. निश्चितच ही फार भूषणावह गोष्ट आहे. मला म्हणजे इतक्या मोठ्या व्यक्तींविषयी म्हणजे व्यासपीठांवरून बऱ्याच वक्त्यांनी इन्क्लुडिंग प्राध्यापक शरद गायकवाडजींनीही सांगितलं, इतका थोर वारसा, इतका मोठा वारसा आपल्याला लाभलेला आहे. मी मोजत होते की आपणच जवळपास पंधरा लोकांची नावं घेतली. म्हणजे इतका मोठा वारसा विचारांचा, संस्कृतीचा आणि आदर्शांचा आपल्याला लाभलेला असताना देखील आपण असे का आहोत? महात्माजी ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांना तू भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून सांगणारे लहुजी वस्ताद साळवे होते. आपल्याला नाही वाटत का आज देखील अशा खूप साऱ्या लहुजी वस्ताद साळवेंची गरज आहे? आज देखील त्या सावित्री, त्या सावित्रींच्या लेकी अगदी निर्भयतेने या रस्त्यावरून जाऊ शकतात का, चालू शकतात का? आणि या सर्व परिस्थितीला आपण स्वतः जबाबदार आहोत. समाज हा आपल्यापासून बनतो, समाजापासून आपण नाही बनत. मोठे केस वाढवून, इंग्रजी स्टाईलचे कपडे घालून, हातात मोबाईल घेऊन आपण काय दाखवतोय? म्हणजे आपली वैचारिक दारिद्र्य जे आहे हे आपण यातून दाखवून देतो. खरोखरच आपल्या सर्वांना जर आज मुक्ताई साळवेंच्या जयंतीनिमित्त अभिवादन करायचं असेल तर इथून जाणाऱ्या प्रत्येक पुरुषांनी आपल्या पत्नीसाठी, आपल्या मुलीसाठी महात्मा ज्योतिबा फुले म्हणून उभं राहणं गरजेचं आहे. आणि इथं असणाऱ्या प्रत्येक वडिलांनी आपल्या मुलीसाठी लहुजी वस्ताद साळवे म्हणून उभं राहणं गरजेचं आहे.